नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आहे ना DIY moisturizer बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारा आपल्याला पहिलं एक डब्बा घ्या प्लास्टिकचा, त्याच्यामध्ये आपल्याला हे बनवून ठेवायचं आहे. हा DIY जे Moisturizer आहे ते तुम्ही घरी बनवू शकताय, ठीक आहे. तर हे याच्यामध्ये काही केमिकल फ्री आहे, घरातल्या वस्तूच, नॅचरल वस्तूनेच आपण बनवू शकतात, ज्याच्याने स्किन आपली चांगली ग्लो होईल, नरम मुलायम राहील. तर ही जी क्रीम आहे ना तुम्ही घरी नक्की करून बघा आणि त्याचा रिझल्ट काय होतोय ते नक्की मला कमेंट्सद्वारा कळवा. तर सर्वप्रथम आपल्याला काय लागणार आहे, ॲलोवेरा जेल, जे आपल्याला मी पतंजलीचं घेतलं आहे. तर एक मोठी चमची आपल्याला ॲलोवेरा जेल लागणार. तर हे एक ॲलोवेरा जेल, तुम्ही नॅचरल ॲलोवेरा जेलमध्ये कसं आहे फार त्रास होईल आहे, कारण की त्याच्यातलं प्लम्स काढा आणि मग नंतर करा, त्यामुळे मार्केट बेस जे पण ॲलोवेरा जेल मिळतं आहे ते तुम्ही घेऊ शकताय. मी हे घेतलं आहे, तर तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही घ्या. तर अशा प्रकारे हे एक मोठी चमची मी ॲलोवेरा जेल घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ग्लिसरीन. तर एक चमची आपल्याला एक मोठी चमची ग्लिसरीन घ्यायचं आहे. तर हे ह्याच्यामध्ये मिक्स करा. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे एक मोठी चमची गुलाबजल. तुम्ही कुठल्याही कंपनीचं गुलाबजल वापरू शकताय. तर हे एक मोठी चमची तुम्हाला गुलाबजल वापरायचं आहे. व्यवस्थित तुम्ही मिक्स करून घ्या, चांगलं फेटून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे बीट, जे बीटरूट आपल्याला मिळतं ना ते लागणार आहे. तर हे जरासं किसून घ्या, जास्त लागणार नाही आपल्याला. तर हे ह्याच्यातले 5 ते 6 ड्रॉप्स आपल्याला लागणार.
तर आपला अशा प्रकारे Moisturizer आपलं तयार झालंय. ह्याला चांगलं जरासं फेटून घ्या, त्याच्यातले लम्स जरासे मोकळे करा. चांगलं मिक्स झालं की मग तुम्ही हे यूज करू शकताय. कधी पण तुम्ही रात्री झोपल्यानंतर Moisturizer हे लावून झोपा. सकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही हे आंघोळ पाणी केल्यानंतर पण तुम्ही Moisturizer लावू शकताय. अख्ख्या दिवसात जेव्हाही तुम्हाला असं ड्रायनेस वाटलं, आता थंडीच्या सीझनमध्ये ड्रायनेस, आपली स्किन लवकरच सुकते, त्याच्यात ड्राय पण जास्त येतं, तर हे तुम्ही लावून बघा. अशा प्रकारे बघा, एवढं जरी तुम्ही लावून असं बघितलं तर कसं गुलाबी हे व्हायला लागलं आणि स्मेल पण इतकी छान यायला लागली आहे ना, हे बघा. आणि लगेच स्किन ऑब्झर्व करते, कारण की याच्यामध्ये आपण ग्लिसरीन लावलं आहे म्हणून. हे बघा, आपले जी स्किन ड्राय होते ना त्याला एकदम असं मुलायम बनवते. आणि हे बघा, स्किन पूर्ण ऑब्झर्व करून घेतली, पण असं वाटत नाही आहे बघा. मग हे थंडीच्या सीझनमध्ये हे Moisturizer तुम्ही DIY करून बघा, बरोबर काही वाटत नाही बघा, लावल्यागत पण वाटत नाही, तेलकटपणा जाणवतच नाही आणि एकदम मुलायम स्किन होते. तर हे क्रीम तुम्ही करून बघा आणि मला कळवा कमेंट्सद्वारा की कसं झाले आणि स्किन तुमची कशी झाली आहे आणि काय इफेक्ट झाला आहे, सगळं मला कमेंट्सद्वारा कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.